झालाच पाहिजे आणि संतोष संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना नव्हे तर या गावात या गावाला न्याय मिळाला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आंदोलनाच्या माध्यमातून सातत्यानं होत आहे. एक तर संतोष देशमुख हे अत्यंत असणारे असे सरपंच होते. गेल्या वर्षापासून ही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यामध्ये होती आणि मस्साजोगच्या एरियामध्ये असणारी जी काही सोलर कंपनी आहे, त्या सोलर कंपनीमध्ये खंडणी मागण्यासाठी गेलेल्या लोकांनी अशोक सोनवणे दलित आहे, त्याला मारहाण केल्यानंतर त्यांची कंपनी पोलिसांनी लवकर घेतली. नंतर जे असेल तर त्याच्यामध्ये अट्रॉसिटी आहे तो लावणं अत्यंत आवश्यक. एखाद्या दलितावर जर असा हल्ला झाला असेल तर तिथं पोलिसांनी अट्रॉसिटी ऍक्ट लावला पाहिजे, परंतु पोलिसांनी काही अट्रॉसिटी लावला नव्हता. आज मला कलेक्टर भेटले आणि एस पी आलेले आहेत, पण एस पी माझी भेट झाली नाही. पण या पहिल्या गुन्ह्यामध्ये अट्रॉसिटी ऍक्ट तर लागलाच पाहिजे. पण संतोष देशमुख यांची अत्यंत निगरून अशा पद्धतीने झाली. आठवड्या दुपारी साडेतीन वाजता त्या चेकवरून त्याला घेऊन गेले आणि तीन तास संतोष देशमुख यांना कुठे आजूबाजूला त्यांनी फिरवलं आणि साडेसहा वाजता त्यांची अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली आहे. माणुसकीला कलंक लावणारी अशा पद्धतीची घटना आहे. महाराष्ट्राला हादरवून टाकणारी घटना आहे. देशातल्या लोकांना वाटावी अशा पद्धतीची घटना आहे. आणि मोठा कसला नव्हता. अशोक सोनवणे या वॉचमॅनला आपण का मारलं विचारण्यासाठी गेलेल्या संतोषवर पद्धतीने हल्ला झालेला आहे. आरोपी चार पकडण्यात आलेले आहेत, तीन आरोपी अजूनही पकडण्यात आलेले नाही. ही गोष्ट खरी आहे की महाराष्ट्र पोलीस, मुंबई पोलीस, आपलं C I D, crime branch हे इतर राज्याच्या तुलनेमध्ये अत्यंत ऍक्टिव्ह असणारी ही यंत्रणा आपली आहे. तरी सुद्धा अद्याप सगळे आरोपी पकडले जात नाही. अनेक वेळेला अनेक गुन्ह्यामध्ये कोणी हल्ला केला, कोणी खून केला याची माहिती नसताना चोवीस चोवीस तासामध्ये पोलीस त्या आरोपीला पकडून आणतात. आणि या प्रकरणामध्ये आरोपींची नावं सगळे आहेत. खंडणी मागायला गेलेल्या लोकांनीच हल्ला केलेला आहे आणि ते कोण लोक आहेत त्याची सगळी नावं पोलिसांकडे आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना अटक झालेली नाही. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट आहे. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही बोलणार आहे मी उद्या गेल्यानंतर. आणि गाव अत्यंत संतप्त आहे, बीड जिल्ह्यातील जनता अत्यंत संतप्त आहे. आपण कोणाला या प्रकरणामध्ये पाठीशी घालता कामा नये. जो कोणी या प्रकरणाचा सूत्रधार असेल त्या सूत्रधाराला पकडणं अत्यंत आवश्यक आहे. आणि आपले इथं धनंजय देशमुख त्यांचे एक छोटे बंधू आहेत, गावकऱ्यांची भावना आहे. मी संतोष यांच्या मातोश्रींना भेटलो, त्यांच्या पत्नीला भेटलो आणि त्यांची रिॲक्शन अत्यंत तीव्र होती. संतोष देशमुख यांच्या पत्नीची तर भूमिका हीच होती की मला तर सांगा, मी एवढी त्रस्त आहे की मी जाऊन त्या आरोपींना मी सबक शिकवू शकते. पोलिसांना का आरोपी सापडत नाहीत लवकर? का लवकर त्याची चौकशी होत नाही आहे?